केस गळतीला फार विनोदाने हलक्यामध्ये घेतो, मात्र हा जर प्रकार परदेशात झाला असता ना, अमेरिकेत वगैरे, एवढ्याच मुद्द्यावरून मंत्र्यांचा राजीनामा सुद्धा झाला असता. केस नसणं याच्यासारखं अवघड काम कोणतं नाही. लग्न होत नाही मुलांचे, असेही अनेक अडचणी आहेत. अन्न भेसळीचे प्रकार समोर येत आहेत. कोणताही चांगला माणूस आज घरामध्ये रेशनचा गहू खायला तयार नाही. फक्त गरिबांनीच हे सहन करायचं का? काय क्वालिटीचं शालेय पोषण आहार आहे? बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. तर हा राज्यात इतरही कुठेही होऊ शकतो किंवा देशातही होऊ शकतो. पाण्याचं प्रदूषण होत चाललेलं आहे. पण नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार हा कोणालाच नाही. पण ते क्वालिटीचं जेवण आहे का, त्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आपल्याकडे मांसाची किंमत फार कमी झालेली आहे. त्याच्यावर माश्या बसतात, त्याच माश्यांमधली ती खीर त्या पोरांना खायला देतात आणि त्याच्यातून एक चिंतेचं वातावरण संपूर्ण राज्यात निर्माण झालं. मध्यंतरी मीडियाच्या माध्यमातून एक गंभीर अशी घटना आपल्या सगळ्यांच्या समोर आली. त्याच्यात बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील काही गावांमध्ये अचानक तीन दिवसात लोकांचे केस डोक्यावरचे गेल्याच्या घटना समोर आल्या आणि त्याच्यातून एक चिंतेचं वातावरण फक्त बुलढाणा जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यात निर्माण झालं. याची खरं तर ज्यावेळेस पेपरला बातमी आली, टीव्हीवर बातमी आली, तर मी तातडीने आमचे संगमनेरचे त्वचा रोग तज्ज्ञ आहे, जे आता सध्या महाराष्ट्रामध्ये केसांवरच्या ट्रीटमेंटसाठी फार फेमस आहे, डॉक्टर प्रवीण कुमार दायमा यांना मी संपर्क केला आणि त्यांना तिथे पाठवलं देखील होतं आणि त्यांना तिथली माहिती पण घ्यायला सांगितली. सभापती महोदय, याचे तीन चार कारणं समोर आलेले आहेत. हेवी मेटल्समुळे झालं की पाण्यामुळे झालं, काही लोक म्हणतायत की फंगल इन्फेक्शनमुळे झालं, काही म्हणतायत की जो शिवालिक टेकड्यांमधून पंजाब हरियाणामधून जो रेशनचा गहू आला होता त्याच्यामध्ये सेलेनियमचं प्रमाण जास्त आहे म्हणून ते झालं. अशा प्रकारचे वेगवेगळे कारणं समोर आलेले आहेत, पण ठोस असं कुठले कारण आलेलं नाही. तर माझा प्रश्न मंत्री महोदयांना असा आहे का नेमके कारणाचा काही शोध लागलेला आहे का? कारण हा प्रश्न जर तिथं होऊ शकतो तर हा राज्यात इतरही कुठेही होऊ शकतो किंवा देशातही होऊ शकतो. आणि केस नसणं याच्यासारखं अवघड काम कोणतं नाही. म्हणजे मी आता पाहतो की आमच्याकडे ते डॉक्टर दायमांकडे इतकी गर्दी असती सभापती महोदय की अपॉइंटमेंटसाठी मला सतत रोज दहा फोन असतात राज्यातून.
तुम्हाला आहेत ना पण?
नाही, माझा माझा प्रश्न नाही, परंतु मी लोकांचा प्रतिनिधी आहे आणि म्हणून मला असं वाटतं की मला असं वाटतं की त्याच्यामुळे माझी मला प्रश्न, आणि याचा दुसरा परिणाम हे लग्नांचा पण आहे.
हो,
लग्न होत नाही मुलांचे, असेही अनेक अडचणी आहेत. आणि हा जर प्रकार जर गंभीर असेल तर याच्यात नेमकं काही शासनाने चौकशी केली आहे का, काही शोध लागलाय का, आणि जर लागला असेल तर काय उपाययोजना करणार आहे?
कालीन चर्चा उपस्थित केलेली आहे. निश्चितच हा गंभीर विषय आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी गावं हे शेगाव तालुक्यातले आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी पेशंट हे शेगाव तालुक्यातले होते. नांदुरा तालुक्यातले सात पेशंट आणि खामगाव तालुक्यातले दोन पेशंट असे एकूण दोनशे सत्त्याण्णव लोकांची केस गळती अचानक झालेली आहे आणि त्या सगळ्यांची तपासणी, मग त्यांचे केस, नख, रक्ताची चाचण्या, गहू, पाणी, माती ह्या सगळ्याच्या परीक्षणसाठी I C M R कडे सॅम्पल पाठवलेले आहेत. आणि पुढे असा प्रकार होऊ नये यासाठी I C M आरचे रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यावरती कारवाई केली जाईल. आणि केस गळती हे आपण बघतो, आता तुम्ही ज्या डॉक्टरांचं नाव घेतलं किंवा इतर कुठल्याही ठिकाणी वेगवेगळ्या कारणांमुळे केस गळती आज लोकांची होत आहे, पण ही वेगळ्या पद्धतीची होती, त्यामुळे निश्चित सरकार याकडे गांभीर्याने बघत आहे आणि I C M आरची रिपोर्ट आल्यानंतर तशा उपाययोजना केल्या जातील आणि परत अशा घटना कुठेही घडू नये यासाठी आपण ठोस पावलं उचलू.
सभापती महोदय, I C M आरचा रिपोर्ट आता महिना होऊन गेला आहे घटना, जानेवारी तीन महिने जवळजवळ होत आलेले आहेत. मग हा रिपोर्ट नेमका कधी येणार आहे तो एक प्रश्न माझा आहे. दुसरा प्रश्न असा आहे की या गव्हामुळे हे झालं असं म्हणतायत, रेशनचा जो गहू वाटला तो पंजाब हरियाणामधून शिवालिक पर्वतरांगांच्या पायथ्याशी झालेला गहू आहे असं प्रथमदर्शी ते मीडियामध्ये आलेली माहिती आहे. तर हा गहू मग राज्यात इतर कुठं कुठं वाटला आहे का? त्याचा स्टॉक राज्यामध्ये कुठे आहे का? तो थांबवण्यासाठी आपण काही करणार आहात का?
नाही, गव्हाचं वाटप थांबवलेलं नाही. सेलेनियम गव्हामधलं त्या रक्तांमध्ये आढळलं असं एका प्रायव्हेट रिपोर्टमधून आलेलं आहे, त्यामुळे गव्हाचा सप्लाय थांबवलेला नाही आणि तो त्या पंजाब हरियाणामधून जो गहू आलेला आहे तो अनेक जिल्ह्यांमध्ये किंवा त्याच जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक लोकांच्या घरी गेलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळेच झालेला आहे असं अजूनही सिद्ध झालेलं नाही, त्यामुळे सप्लाय थांबवला नाही.
खरं तर काय आहे की ही घटना आपल्या समोर आज आली म्हणून ही गोष्ट इतक्या मोठ्या प्रमाणावर घटना आली म्हणून आपल्या लक्षात आलेला विषय आहे, किंवा मीडियाचं अटेन्शन आलं म्हणून आपल्याकडे लक्षात आलेला विषय आहे. आज ग्रामीण भागामध्ये आपण पाहतो की किती मोठ्या प्रमाणावर पाण्याचं प्रदूषण होत चाललेलं आहे, किती मोठ्या प्रमाणावर अन्न भेसळीचे प्रकार समोर येत आहेत, किती मोठ्या प्रमाणावर आज आपण पाहतो की जेवणामधून जे लहान मुलांना आपण मध्यान्ह शालेय पोषण आहार देतो किंवा ज्या ज्या गोष्टी आपण आज नागरिकांसाठी करतोय याची क्वालिटी कुठंतरी दिवसेंदिवस खाली होत चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये रेशनचा गहू कोणालाच नकोय. कोणताही चांगला माणूस आज घरामध्ये रेशनचा गहू खायला तयार नाही किंवा तांदूळ दिला कोणीही चांगला माणूस त्याच्यामध्ये घेत नाही. फक्त गरिबांनीच हे सहन करायचं का, हा खऱ्या अर्थाने प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि म्हणून जर रेशनच्या गहूमुळे झालंय का कशामुळे झालंय ते तुमच्या रिपोर्टमध्ये येईलच, त्याच्याबद्दल काही वाद नाही. परंतु त्याच्यातून एक दुसरा चर्चा आज या निमित्ताने झाली पाहिजे, ती म्हणजे आपण सर्वसामान्य माणसाच्या नागरिकाच्या आपण या सगळ्या आरोग्याशी खेळणारे जे जे प्रकार आहेत, आपण बोर मारतो, बोरचं पाणी लगेच प्यायला वापरतो. आपण त्या बोरच्या पाण्याची टेस्टिंग हे नव्वद ठिकाणी कुठेही केली जात नाही. कोणी बोरचं पाणी लागलं तरच आनंद आहे, परंतु ते पाणी पिण्यायोग्य आहे की नाही याची चर्चा आज आपण कुठेही करत नाही. त्याचबरोबर आपण रेशनच्या गव्हाच्या बाबतीत असेल किंवा अन्नधान्याच्या बाबतीत असेल, क्वालिटीची चर्चा आपण करत नाही. पोषण आहारामध्ये इथं शिक्षण मंत्री महोदय पण बसलेले आहेत. लहान लहान मुलांना आपण शालेय पोषण आहार देतोय, काय क्वालिटीचं शालेय पोषण आहार आहे? म्हणजे या सगळ्या गोष्टीचा दुष्परिणाम म्हणून अशा आरोग्याच्या घटना घडतात. कारण अख्खं ज देशामध्ये लोक गहू खात आहेत, अख्ख्या देशामध्ये लोक पाणी पित आहेत, मग या बुलढाण्यातल्या शेगाव तालुक्यातच अशी घटना का घडते याचा खऱ्या अर्थाने सभापती महोदय चर्चा होणं गरजेचं आहे. आता तुम्ही I C M R ला रिपोर्ट तयार करायला दिला, आता ते काय रिपोर्ट करणार आहे मला काही त्यातली माहिती नाही, मी काही त्यातला तज्ज्ञ नाही, परंतु तो रिपोर्ट करण्यासाठी तीन तीन महिने लागत आहेत आणि तीन तीन महिन्यामध्ये आता लोकांच्या आरोग्याशी आपण जर खेळणार असू तर मला असं वाटतं की ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. सभापती महोदय, याच्यामध्ये पाण्यातील हेवी मेटल्स हे सुद्धा एक प्रमुख कारण आज समोर येतंय. पाण्याला आपण आपण जर आपल्या घरी बोर घेतला, मध्यमवर्गीय माणसांनी जर बोर घेतला, उच्च मध्यमवर्गीयांनी घेतला, श्रीमंत माणसांनी घेतला, तर आपण लगेच थोडं पाणी जड वाटलं तर सॉफ्टनर लावतो. परंतु सामान्य माणसाच्या आज पाणी पुरवठ्याच्या इतक्या टँकरनी पाणी पुरवठा महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये अनेक ठिकाणी होतो. त्याचं पाणी कोणत्या विहिरीहून भरतं, त्याचं कोणत्या बोरवरून भरतं, त्याची टेस्टिंग खऱ्यापैकी चांगल्या लॅबमध्ये होते का, हा खऱ्या अर्थाने फार मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून शासन एक एजन्सी आहे. शासन म्हणून आपण जेव्हा सेवा देतो नागरिकांना तेव्हा ती देत असताना त्याच्यामध्ये क्वालिटी झाली पाहिजे, त्याच्यामध्ये कुठेही कमतरता येता कामा नये. कारण दराच्या बाबतीत आपण कुठंच कमी नाहीये, आपण बाजारापेक्षा दोन पैसे जास्त नाही सगळ्या गोष्टी करतो, हे आजपर्यंतचा आपला अनुभव आहे. आणि मग हे सगळं करत असताना आपण ह्याच्यामध्ये का बरं इतका निष्काळजीपणा करतो हा महत्वाचा मुद्दा आहे. सभापती महोदय, हे बोदाव आणि खातखेड हे जे गाव आहे याच्या बोरच्या पाण्यामध्ये नायट्रेट आणि टीडीएसचं प्रमाण, टीडीएस आपण जे पाण्याचं चेक करतो ते इतकं जास्त होतं. मग हे मला असं म्हणायचं आहे की हे ग्रामपंचायतीच्या लक्षात त्यावेळेस का आलं नाही, किंवा कुठल्याच तुमच्या प्रशासकीय यंत्रणेच्या लक्षात का आलं नाही, तुमच्या आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बाबतीत त्यांच्या लक्षात का आलं नाही? त्यांच्याकडे पण पेशंट येत असतील, त्यांच्याकडे पूर्वी काही पोटाच्या विकाराचे लोक येत असतील. सभापती महोदय, मला आपल्याला या निमित्ताने सांगायचंय, मी जिल्हा परिषद सदस्य असताना दोन हजार सात साली मी आमच्या संगमनेर तालुक्यातल्या साकूर गावामध्ये पहिल्यांदा आरो प्लांट आणि पाण्याचं एटीएम चालू केलं. एक रुपयामध्ये दहा लिटर आणि दोन रुपयात वीस लिटर पाणी विकून सुद्धा ग्रामपंचायतीला नफा होत होता.
आणि आजही ते प्रकल्पामधून ग्रामपंचायतीला वर्षाला पाच ते सात लाख रुपये नफा होतो. पण चांगलं पाणी दिल्यामुळे दोन हजार सात पासून आमच्या त्या साकूर गावामधल्या पोटाच्या विकाराचे सगळे प्रकार बंद झालेले आहेत. म्हणजे पाण्यावर आपण जर फोकस ठेवला तर मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीने आपण याच्यात न्याय देऊ शकतो. इथल्या पाण्यामध्ये हेवी मेटल्स सापडल्याचं प्रथमदर्शी दिसत आहे. आता ज्याचा अहवाल यायला वेळ लागेल आपण म्हणतोय, परंतु अहवाल आता तिथल्या स्थानिक प्रशासनाने सांगितलं, सुरुवातीला तर पॅनिक झाले आणि सांगितलं आता पाणीच पिऊ नका, इथल्या गावातलं पाणी पिऊ नका. मग तीन चार पाच दिवस गावातलं पाणीच लोकांनी बंद केलं. मग लगे म्हणाले नाही नाही पाण्यामुळे नाही झाले, पाण्यामुळे नाही झाले, दुसरं कारण आहे. आणि मग असे जे कारण आहेत, मला असं वाटतं की याच्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा आपल्याकडं असली पाहिजे की आपण जे काय पाणी देतो, जे काय अन्नधान्य देतो किंवा ज्या काय सेवा आपण पुरवतो याची क्वालिटी चेकसाठी एक व्यवस्थित असा कायदेशीर त्याला बंधन असलेले, चौकट असलेला एखादा कायदा सभापती महोदय सरकारने आणला पाहिजे. तिथं डॉक्टर हिम्मतराव बावस्कर आणि ते लोक गेले, त्यांचं म्हणणं पडलं की गव्हामुळं हे झालेलं आहे, तिथल्या गव्हामध्ये सेलेनियमचं प्रमाण जास्त आहे, सेलेनियम शरीराला आवश्यक आहे, परंतु जास्त झालं तर केश गळती होते, अशा पद्धतीचं त्यांनी त्या ठिकाणी तर्क त्याच्यामध्ये काढलेला आहे. मग असे जे गहू आहेत किंवा असे जे अन्नधान्य आपण पुरवतो शासन म्हणून किंवा बाजारात उपलब्ध असतील तर अन्न व नागरी पुरवठा मंत्री आहे त्यांनी त्याच्यावर त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. तुमचा ग्राहक संरक्षणाचा विभाग आहे त्यांनी त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. या सगळ्या विभागांचं त्याच्यावर लक्ष असणं गरजेचं आहे, कारण त्याच्यातून मध्येच आलं की हा गहू आहे, मग त्या गव्हाची भीती, मग कोणीच ते गहू खाणार नाही, मग ते गव्हावर बंदी. आता एवढा मोठा गहू तो आलेला असणार राज्यात, तो कुठे कुठे गेलेला असणार, काय त्याची परिस्थिती असणार ते आपल्याला माहित नाही. आणि म्हणून ते मला असं वाटतं की ही जी बुलढाण्यातल्या शेगाव तालुक्यातली ही जी केस आहे हिला एक क्लासिक एक्झाम्पल म्हणून आपण त्याच्या समोर ठेवून मला असं वाटतं की आपण नागरिकांना देत असलेल्या सेवा सुविधा, आपण हवा देतो, पाणी देतो, जेवणाची साठी अन्नधान्याचा पुरवठा करतो, या सगळ्या गोष्टींवर मला असं वाटतं की शासनाने कुठेतरी कठोर भूमिका याच्यात घेतली पाहिजे, कारण हा सामाजिक प्रश्न आहे. आता आधीच तुम्हाला सांगतो की बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे, मुलांना लग्नासाठी इतक्या अडचणी आहेत सभापती महोदय की सरकारी नोकरी असेल तरच लग्न अशी परिस्थिती आज ग्रामीण भागात तयार झालेली आहे. खाजगी नोकरी किती पगाराची असली तरी मुली द्यायला तयार नाही, ही एका बाजूला आहे. त्याच्यात असं शरीरामध्ये जर नवीन असं काहीतरी तयार झालं की बाबा केश गळती झाली किंवा असं काही झालं, बरं मुलांचंही समजू शकतो, मुलींचं जर झालं तर काय करणार आहे, आणि मुलींचं झालंय तिथं महिलांचीही केश गळती झाली, तर हा सामाजिक प्रश्न आहे. याच्यातून खूप मोठ्या प्रमाणावर नवनवीन प्रश्न उद्भव उद्भवू शकतात. त्यामुळे शासनाने याच्यामध्ये थोडंसं गांभीर्याने घेतलं पाहिजे. आपण केस गळतीला फार विनोदाने आणि हलक्या हलक्यामध्ये घेतो, मात्र हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. हा जर प्रकार परदेशात झाला असता ना, अमेरिकेत वगैरे, तर एवढ्याच मुद्द्यावरून मंत्र्यांचा राजीनामा सुद्धा झाला असता.
इतका गंभीर हा प्रकार आहे, कारण नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार हा कोणालाच नाही, हा एकदम स्पष्टपणे सरकार म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून याच्यात कोणते कोणते विभाग आहेत, सगळ्या विभागांना एकत्रित करून मंत्री महोदय आपण एक बैठक घेतली पाहिजे. जे जे नागरिकांना सेवा देणारे विभाग आहेत, जे त्यांच्या आरोग्याशी निगडीत आहेत, त्यांना सगळ्यांना एकत्र बोलवलं पाहिजे. मध्यान्ह भोजनवाल्याला बोलवलं पाहिजे, कामगार मंत्रालयाच्या माध्यमातून आपण कामगारांना दुपारी जेवण देतो त्यांना बोलवलं पाहिजे, अन्नधान्य आपण देतो अन्न अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयातर्फे त्यांना बोलवलं पाहिजे, आरोग्याच्या लोकांना बोलवलं पाहिजे की तुमचे दवाखान्यांमध्ये किती ओपीडी आहे, त्याच्यात किती आयपीडी आहे, ओपीडी मध्ये प्रत्येक गावाचं अनालिसिस झालं पाहिजे की या गावामध्ये याच प्रकारचे पेशंट जास्त काय येत आहेत, असंही अनालिसिस झालं पाहिजे. आणि त्याच्यातून मला असं वाटतं की आपण शोध लावला पाहिजे की नेमकं त्या त्या भागामध्ये काय अडचणी आहेत, काय प्रश्न आहेत आणि त्याचा संबंध या सगळ्या सेवांबरोबर कसा आहे. असं जर आपण केलं तर मला असं वाटतं की आता शिवभोजन थाळी, ठीक आहे, आता शिवभोजन थाळी बंद करण्याचं काहीतरी शासनाचं चाललेलं आहे, आता असं आम्ही मीडियामध्ये दादा वाचतो, अर्थात ते त्याच्यात दहा वीस टक्के काही चुकीचे कामही असतील, पण ऐंशी टक्के तर लोकांना फायदाच झालेला आहे, त्याच्यातून रोजगार निर्मिती पण झालेली आहे आणि त्याच्यातून सामान्य माणसाला एक आधार मिळण्याचं काम देखील त्याच्यातून झालेलं आहे. पण ते क्वालिटीचं जेवण आहे का त्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, नाही तर फक्त दहा रुपये जेवण द्यायचं म्हणून कशाही पद्धतीने त्याच्या पद्धतीने जर तो करायला लागला तर हे पण योग्य नाही. आणि म्हणून ज्या ज्या सेवा या नागरिकाच्या आरोग्याशी संबंधित सरकार देतं, ते लहान बाळापासून ते अगदी वयस्कर माणसापर्यंत, तर मला असं वाटतं की त्याचं कुठंतरी सगळ्या एजन्सीजला एकत्र आणून सरकारने त्याच्यासाठी एक कायदा केला पाहिजे. नागरिकाच्या जीवाशी आपल्याकडं माणसाची किंमत फार कमी झालेली आहे. आपल्याकडं कोणीतरी कोणाचा मृत्यू जरी झाला तरी आपण इतकं लाईटली घेतो, म्हणजे एक मिनिटं आपण शोक व्यक्त करतो आणि दुसऱ्या मिनिटाला आपण आपल्या कामाला लागलेलो असतो. परंतु ज्या भागामध्ये, ज्या देशांमध्ये मॅनपॉवरची किंमत आहे त्या देशांमध्ये जर आपण गेलो तर एका माणसासाठी ते कुठल्याही स्तराला सरकार जातं, परंतु त्याचा जीव वाचवतं, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडे आपण गांभीर्याने घेतलं पाहिजे. केश गळतीचा हा जो प्रकार आहे, मला असं वाटतं की डोळे उघडणारा प्रकार आहे. याचं एक क्लासिक एक्झाम्पल घेऊन सरकारने ह्याच्यावर जर काम केलं तर निश्चितपणाने भविष्यामध्ये असे प्रकार घडणार नाही. उद्या जर असं लहान मुलांच्या बाबतीत घडलं आणि जर एखादा काहीतरी त्यांच्या मध्यान्ह भोजनामधून, बरं आजकाल मध्यान्ह भोजनाच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे का कोणीतरी ठेकेदार येतो, तो काहीतरी नवीन एखादा आयटम आपल्या लोकांना शिकवतो आणि की बाबा कधी अमुक द्या, कधी तुम्ही प्रोटीनचा बार द्या, कधी चिक्की द्या, कधी काय द्या, असं काहीतरी नवीन येतात आणि शिकवतात आणि आपणही लगेच इथं बसून खाली ऑर्डर देऊन टाकतो की करा. आता ग्रामीण भागात खीर बनवायला लावल्यात, जयकुमार दादा, खीर आता ग्रामीण भागात त्या खीर बनवतात आणि सभापती महोदय त्या खीर बनवल्यावर ते गोड खीर त्याच्यावर माशा बसतात. गावागावातल्या शाळांची परिस्थिती सांगतो तुम्हाला, शा त्याच्यावर माशा बसतात, त्याच माशांमधली ती खीर त्या पोरांना खायला देतात. अहो त्यांना इतकं आपण अविश्वासाचं वातावरण सध्या प्रशासनामध्ये आहे की ती खीर त्या पोरांनी खाल्ली की नाही त्याचा फोटो जीपीएस द्यावा लागतो. त्याच्या हातात अंडे जे देतात, आपण आता लहान मुलांना अंडे देतो शाळेमध्ये, तर ते अंड देताना ते अंड धरून त्याचे फोटो जीपीएसने द्यावा लागतात, तर त्याचं बिल निघतं, अशी परिस्थिती आहे. इतका अविश्वास आपलाच एकमेकावर आहे. आता त्याला कारणही अनेक आहे, त्याच्यात काही मी खोलात जाणार नाही, परंतु निदान आपण आता तुम्ही जर तो खरंच आहार वाचला ना, आदिवासी शाळांमधल्या मुलांसाठी जो आहार आपण देतो किंवा हे बाकीचे आहार, एवढा आहार खाऊच शकत नाही लहान मुलगा, इतका आहार त्याला दिलेला आहे. म्हणजे अंबानींचा मुलगा डायटिंग करतो, वजन कमी करायला, हेल्दी फूड खातो आणि कमी खातो, आणि आमच्या पोरांना इतकं खायला तुम्ही देताय की त्यांना सकाळी सात वाजेपासून रात्री दहा पर्यंत, रात्री शेवटचं मसाला दूध एक ग्लास, कोणत्या आश्रम शाळेमध्ये मसाला दूध मिळतंय? देतच दिलंच जात नाही. मग एवढे रेकॉर्डवर त्यांना आपण देतो खायला. मला असं वाटतं की ते देत असताना त्याच्यामध्ये चोऱ्या माऱ्या होत आहेत, त्याच्यामध्ये क्वालिटीवर कॉम्प्रोमाइज होतंय, त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने ते बनवलं जातंय, आणि या सगळ्या गोष्टीवर सरकारने गांभीर्याने घेतलं पाहिजे. उद्या जर एखाद्या मुलाला आपल्याला माहिती की गरोदर महिला असेल तर आपण काही पदार्थ खाऊ नये असं सांगतो. का सांगतो? कारण तर ते खाल्ले तर तिच्या बाळाच्या त्या मेंदूच्या वाढीवर किंवा कुठल्या तरी पद्धतीने व्यंगाच्या बाबतीत तिला नुकसान होऊ शकतं, म्हणून आपण सांगतो. अजिनोमोटो आपण सांगतो की खाऊ नका प्रेग्नन्सीमध्ये, असे अनेक प्रकार असतात. पण याची काळजी तुम्ही शाळेतल्या मुलांच्या बाबतीत घेतायत की नाही, किंवा आश्रम शाळेतल्या मुलांच्या बाबतीत घेतायत का, वसतिगृहांच्या मुलांच्या बाबतीत घेतायत का? तर मला असं वाटतं झिरो काळजी आपण सरकार म्हणून त्याच्यामध्ये घेतोय, आणि म्हणून निश्चितपणे ह्याच्यात कुठंतरी काम केलं पाहिजे. मुलांचे जर उद्या स्मृतिभ्रंश झाला, मुलांच्या मेंदूवर परिणाम झाला आणि जर त्यांचं ब्रेनला काही प्रॉब्लेम झाला, उद्या केसापर्यंत गेलं ठीक आहे, परंतु केसापेक्षा जर मेंदूवर झाला तर काय करणार आहे? एक पिढी बर्बाद होण्याचं हे काम आहे. आणि म्हणून भविष्यातल्या पिढ्यांच्या दृष्टीने मला असं वाटतं की सरकारने याच्यात गांभीर्याने घेतलं पाहिजे. जे जे लोक सामान्य माणसाला सेवा देतात त्यांना एकत्रित आणून एका व्यासपीठावर आणून त्यांचं एक कायदेशीर त्याला कुठंतरी बंधन असलं पाहिजे, अशी माझी सभागृहाच्या माध्यमातून मंत्री महोदय आपल्याला विनंती, याच्यावर तुम्ही काहीतरी ऍक्शन घ्यावी अशी माझी आपल्याला विनंती आहे.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी गोष्टी निदर्शनास आणून दिल्या त्या निश्चितच स्वागतार्ह आहेत आणि त्या अंमलात आणल्या पाहिजेत.
तो जो ते जे गाव आहेत ते खारपान पट्ट्यातील येतात आणि आपण वेळोवेळी मग केंद्र सरकार सुद्धा राज्य सरकार सुद्धा पाण्याची टेस्टिंग केली जाते पाण्याच्या स्रोताची आणि ग्रामपंचायतीला कळवलं जातं की ह्या पाण्यामध्ये क्षार जास्त आहे, केमिकल जास्त आहे, तर आपण स्रोत बदलून घ्यावा म्हणून, आणि तशा पद्धतीने ती पण व्यवस्था उभी केली जाते. त्यामुळे पाण्यापासून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये केस गळती झाली असेल किंवा अशी शक्यता आपण मान्य करू शकत नाही. आणि गव्हाच्या बाबतीमध्ये सुद्धा सांगितलंय, तो सेलेनियमचा तो I C M आरचा रिपोर्ट आल्यानंतर मग कळेल आपल्याला, कारण की हाच गहू किमान अठरा ते वीस लाख लोकांनी आतापर्यंत सेवन केलेलं आहे. आणि आपण ज्या काही सूचना केलेल्या आहेत की हे फक्त आरोग्य विभागच नाही तर आपला अन्न पुरवठा विभाग, त्याचबरोबर पाणी पुरवठा विभाग, ह्या सगळ्या विभागांना एकत्रित येऊन निश्चितच क्वालिटी कंट्रोलसाठी एक काहीतरी नियोजन करणं गरजेचं आहे. आणि निश्चित आपल्या सूचनांप्रमाणे यावरती आपण एक बैठक लावूया आणि सर्व डिपार्टमेंट जे कुणी लहान मुलांच्या अंगणवाडी पासनं किंवा शालेय शिक्षण किंवा गरोदर महिलांच्यासाठी निगडीत जे कुणी असतील डिपार्टमेंट, त्या सगळ्यांना एकत्रित आणून याची एक बैठक लावू आणि एखादं एक चांगलं शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सूचना केलेलीच आहे की एफ डी ए च्या कडक ॲक्शन्स झाल्या पाहिजे, तपासणी चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. तर निश्चित यावरती आपण येणाऱ्या दिवसांमध्ये एक चांगलं नियोजन करून काम करूया.